नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नुकतंच जो काही महिला टी ट्वेंटी विश्व विश्वचषक पार पडला त्याबद्दल महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरती, talathi भरती, जिल्हा न्यायालय भरती तसेच इतर सर्व भरत्यांमध्ये या विश्वचषकावर एक ते दोन प्रश्न हमखास पडणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून तुमचा एक ते दोन मार्क या ठिकाणी तुम्ही फिक्स करून घ्यायचे. चला, प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, तेराव्या I C C महिला O D I विश्वचषक दोन हजार पंचवीस फायनलची प्लेअर ऑफ the match कोण ठरलेली आहे? प्लेअर ऑफ the match म्हणजेच सामनावीर. ठीक आहे, सामनावीर कोण ठरलेला आहे फायनलचं? उत्तर असणार आहे बघा शेफाली वर्मा. ठीक आहे, भारताची शेफाली वर्मा ही अंतिम सामना किंवा फायनलची प्लेअर ऑफ the match ठरलेली आहे. आता या ठिकाणी हा I C C महिला एक दिवसीय विश्वचषक कितवा होता? तर तेरावा. ठीक आहे, हा एक प्रश्न आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. I C C महिला एक दिवसीय विश्वचषकाची तेरावी आवृत्ती होती. ठीक आहे, आणि या आवृत्तीमध्ये फायनलची प्लेअर ऑफ the match ठरलेली आहे शेफाली वर्मा. त्यानंतरचा प्रश्न आहे, तेराव्या I C C O D I महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसची सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण ठरलेली आहे? पूर्ण विश्वचषकाची याबद्दल प्रश्न विचारला आहे. तर बघा दीप्ती शर्मा. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी दीप्ती शर्मा ही विश्वचषक दोन हजार पंचवीसची सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेली आहे. इंग्लिशमध्ये जर प्रश्न विचारला हा तर विचारला जाईल, खालीलपैकी कोण man of the sorry woman of the tournament ठरलेली आहे. ठीक आहे, वुमॅन ऑफ the tournament कोण ठरलेली आहे? तर दीप्ती शर्मा. O D I म्हणजे काय? वन डे इंटरनॅशनल. ठीक आहे, एक दिवसीय आंतरराष्ट्रीय. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, तेराव्या I C C महिला O D I विश्वचषक दोन हजार पंचवीस विजेता कोण ठरला आहे? कोण ठरलेला आहे? आपला भारत. ठीक आहे, तेरावा I C C महिला एक दिवसीय विश्वचषक आपल्या भारताने जिंकलेला आहे दक्षिण आफ्रिकेला हरवून. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, तेरावा I C C महिला O D I विश्वचषक दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला होता? कुठे आयोजित करण्यात आला? तर भारत आणि श्रीलंका. ठीक आहे, उत्तर असणार आहे भारत आणि श्रीलंका. त्यानंतरचा प्रश्न आहे, तेराव्या I C C महिला O D I विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक धावा किंवा रन्स कोणी बनवले? कोणी बनवलेले आहेत? तर बघा एल वॉलवार्ड. ठीक आहे, एल वॉलवार्ड यांनी या विश्वचषकामध्ये सर्वाधिक रन्स बनवलेले आहेत. जर विचारले किती तर पाचशे एकाहत्तर. ठीक आहे, एकूण पाचशे एकाहत्तर धावा एल वॉलवार्ड यांनी केलेल्या आहेत.
त्यानंतरचा प्रश्न, तेराव्या I C C महिला O D I विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक विकेट्स कोणी घेतल्या? कोणी घेतलेल्या आहेत? तर भारताच्या दीप्ती शर्मा यांनी सर्वाधिक विकेट्स घेतलेल्या आहेत. किती? तर बावीस. ठीक आहे, एकूण बावीस विकेट्स त्यांनी या टुर्नामेंटमध्ये घेतलेल्या आहेत. त्यानंतरचा प्रश्न, तेराव्या I C C महिला O D I विश्वचषक दोन हजार पंचवीसचे थीम सॉन्ग कोणते होते? कोणते होते? तर ब्रिंग it home. ठीक आहे, हे सॉन्ग होते थीम सॉन्ग, हे श्रेया घोषाल यांनी गायलेले सॉन्ग आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय महिला क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? सध्या यांचं नाव खूप चर्चेत आहे. हा प्रश्न जो आहे तो फाईव्ह स्टार रेटिंगवाला असणार आहे. ठीक आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अमोल मुजुमदार. ठीक आहे, अमोल मुजुमदार हे महिला क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत सध्या. त्यानंतरचा प्रश्न आहे, I C C महिला O D I विश्वचषक दोन हजार पंचवीस फायनल सामना कोठे खेळवण्यात आला होता? कोठे खेळवण्यात आलेला आहे? तर डी वाय पाटील स्टेडियम. ठीक आहे, नवी मुंबई. नवी मुंबईमधील डी वाय पाटील स्टेडियम येथे फायनल खेळवण्यात आली महिला विश्वचषकाची. पुढील प्रश्न आहे, I C C O D I महिला विश्वचषकाचे दर किती वर्षांनी आयोजन केले जाते? किती वर्षांनी केले जाते? तर दर चार वर्षांनी याचं आयोजन होत असतं. त्यानंतर प्रश्न आहे, I C C महिला O D I विश्वचषकाचे आयोजन भारताने आतापर्यंत किती वेळा केलेले आहे? किती वेळा केले आहे? तर आतापर्यंत चार वेळा केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार कोण आहे? हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मागील भरतीमध्ये I P एलबद्दल सेम प्रश्न विचारण्यात आलेला होता. विजेता संघाचे कर्णधार कोण? I P L दोन हजार चोवीससाठी प्रश्न होता, विजेता संघाचे कर्णधार कोण होते? तर हा प्रश्न सेम या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. तर भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार आहे हरमिन हरमनप्रीत कौर. ठीक आहे, हरमनप्रीत कौर. आणि यांच्याच यांच्याच नेतृत्वामध्ये या ठिकाणी भारताने टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे. सॉरी, O D I विश्वचषक जिंकलेला आहे. टी ट्वेंटी नाही मित्रांनो, ओ डी I. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, साऊथ आफ्रिका महिला संघाच्या कर्णधार खालीलपैकी कोण आहेत? साऊथ आफ्रिका महिला संघाच्या कर्णधार विचारलेले आहेत. तर एल वॉलवर्ड. ठीक आहे, एल वॉलवर्ड या साऊथ आफ्रिका या महिला संघाच्या कर्णधार आहेत. ठीक आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, I C C महिला O D I विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये भारतासाठी सर्वाधिक धावा कोणी ठोकल्या? कोणी ठोकलेल्या आहेत? तर स्मृती मानधना. ठीक आहे, स्मृती मानधना यांनी या विश्वचषकामध्ये सर्वाधिक धावा केलेल्या आहेत भारतासाठी. पुढील प्रश्न आहे, सर्वाधिक सात वेळा I C C महिला एक दिवसीय विश्वचषक कोणी जिंकलेला आहे? तर ऑस्ट्रेलियाने. ठीक आहे मित्रांनो, पुरुषांनी पण ऑस्ट्रेलिया संघाने जिंकलेला आहे, पुरुषांचा पण आणि महिलांचा पण ऑस्ट्रेलिया संघानेच सर्वाधिक वेळा जिंकलेला आहे. सात वेळा ऑस्ट्रेलियाने जिंकलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय महिला क्रिकेट संघाने कितव्यांदा O D I विश्वचषक जिंकलेला आहे? कितव्यांदा? तर पहिल्यांदा. ठीक आहे, या ठिकाणी पहिल्यांदा भारतीय महिला क्रिकेट संघाने एक दिवसीय विश्वचषक जिंकलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पहिला I C C महिला O D I विश्वचषक कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आला? कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आला? एकोणीसशे त्र्याहत्तर. ठीक आहे, एकोणीसशे त्र्याहत्तर उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, पहिल्या I C C O D I महिला विश्वचषकाचे आयोजन कोठे करण्यात आले होते? कोठे करण्यात आले होते? तर ऑस्ट्रे सॉरी इंग्लंडमध्ये. ठीक आहे, इंग्लंडमध्ये करण्यात आले होते. पहिल्या I C C O D I महिला विश्वचषकाचं आयोजन इंग्लंडमध्ये करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रश्न आहे, I C C महिला O D I विश्वचषकामध्ये भारताने प्रथमच सहभाग केव्हा घेतला? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये घेतला होता. ठीक आहे, भारताने पहिला सहभाग घेतला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, पहिल्या महिला O D I विश्वचषकचा विजेता संघ कोणता होता? तर इंग्लंड. ठीक आहे, आयोजन इंग्लंडमध्ये झालं आणि जिंकलासुद्धा इंग्लंडनेच. त्यानंतरचा प्रश्न, महिला एक दिवसीय विश्वकप विजेत्या संघाला किती बक्षीस रक्कम देण्यात आलेली आहे? तर एकोणचाळीस पॉईंट सात कोटी एवढी रक्कम विजेता संघाला देण्यात आलेली आहे व एकोणीस पॉईंट आठ कोटी एवढी रक्कम उपविजेता संघाला देण्यात आलेली आहे. उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, I C सीच्या सर्व स्पर्धांचे आयोजन कोणती संस्था करते? या ठिकाणी मित्रांनो I C C प्रश्नामध्येच उत्तर आहे. ठीक आहे, I C C म्हणजेच आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. जे काही आंतरराष्ट्रीय क्रिकेटचे सामने असतात ते I C सीद्वारे नियंत्रित केले जातात. त्यानंतरचा प्रश्न, I C C एक दिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन भारतात किती शहरात करण्यात आले? तर एकूण चार शहरामध्ये करण्यात आलेलं आहे या विश्वचषकाचं आयोजन भारतामध्ये. ठीक आहे, चार शहरात. त्यानंतर शेवटचा प्रश्न, भारतीय महिला क्रिकेट संघाच्या पहिल्या महिला कर्णधार, ठीक आहे, कर्णधार कोण होत्या? तर या ठिकाणी शांता रंगास्वामी या पहिल्या महिला कर्णधार आहेत भारतीय महिला क्रिकेट संघाच्या. अशा प्रकारे मित्रांनो, आपण चोवीस प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत विश्वचषक दोन हजार पंचवीससाठी. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमधून एक ते दोन प्रश्न तुम्हाला प्रत्येक भरतीत पाहायला मिळणार आहेत. आता या ठिकाणी एक माहिती लक्षात ठेवायची आपल्याला बी सी सी आयबद्दल आणि I C सीबद्दल. बी सी सी आयची स्थापना झाली होती बघा एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये. अध्यक्ष आहेत सध्याचे मिथुन मन्हास, उपाध्यक्ष आहेत राजीव शुक्ला, सचिव आहेत देवजीत सैकियस. या ठिकाणी नाव थोडं वेगळं असू शकते, ठीक आहे, सॉरी, देवजीत सैकिया. ठीक आहे, सचिव आहेत देवजीत सैकिया, खजिनदार आहेत रघुराम भट, मुख्यालय आहे वानखेडे. ठीक आहे, हे झालं बी सी सी आयचं. आता I C सीचं लक्षात ठेवा. I C सीचे अध्यक्ष आहेत बघा आपले जय शहा. ठीक आहे, जय शहा भारतीय अध्यक्ष आहेत I C सीचे. एकोणीसशे नऊमध्ये I C सीची स्थापना झालेली आहे. मुख्यालय यू ए ई देशामध्ये दुबई या ठिकाणी. अध्यक्ष आहेत जय शहा, सचिव आहेत संजोग गुप्ता, निवड समितीचे अध्यक्ष आहेत बघा या ठिकाणी आपल्या भारताच्या निवड समितीचे अध्यक्ष आहेत अजित आगरकर. एवढे लक्षात ठेवायचे आहेत. या ठिकाणी एक ते दोन मार्क आता तुमचे कन्फर्म झालेले आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.